तर खूप मेहनत घेतली होती त्या भूमिकेसाठी आणि अशी भूमिका आता आपल्याला करायला मिळणार नाही म्हणून ते एक दुःख होतं मनात. पण त्या पिरियडमध्ये जर मला कोणी साथ दिली असेल तर ते देवाने दिली असं मी म्हणेन. कारण मी देवाचं नाव घेऊन, देवाचा जप करून खूप पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न केला. कारण कलाकारांना मला असं वाटतं की मूव्ह ऑन होणं खूप गरजेचं असतं, की एक भूमिका साकारल्यानंतर दुसऱ्या भूमिकेसाठी मूव्ह ऑन, लवकरात लवकर मूव्ह ऑन होणं गरजेचं असतं. पूर्ण वजन तिच्यावर टाकलं होतं आणि तिला मला तसंच्या तसं घेऊन जायचं होतं आणि चेहऱ्यावर भाव अगदी प्रसन्न आणि असे ठेवायचे होते. तर हे खूपच जास्त डिफिकल्ट आहे आणि जेव्हा तिने ते केलं त्यानंतर पूर्ण टीमने तिच्यासाठी टाळ्या वाजवल्यात आणि शी डिझर्व्ज it.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा. तुम्ही बघताय letsupp Marathi. आशीर्वाद तुझा एकवीरा आई या मालिकेच्या निमित्तानं आपण एकवीरा आईचं दर्शनही घेतलेलं आहे आणि कलाकारांसोबत तिथेही बोललो आपण आणि पुन्हा एकदा पत्रकार परिषद झाली इथे. इथेही आपण गप्पा मारूयात आणि अधिक माहिती जाणून घेऊयात. अमृता पवार आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सगळं सांगताय आणि तुमचाही उत्साह, ती ऊर्जा आम्हाला तुमच्यातही जाणवते, कारण बराच वेळ झाला आहे तिथे आम्ही जाऊन आलो, दर्शन करून आलो, पत्रकार परिषद झाली आणि यांचा उत्साह कायम आहे आणि छान वाटतंय. मला वाटतं या मालिकेचा विषय जो आहे त्यातून मिळालेली ही ऊर्जा असावी.
नक्कीच, नक्कीच. आशीर्वाद आहे आमच्या पाठीशी एकवीरा आईचा, म्हणूनच हा उत्साह आहे. आणि आम्ही जेव्हा चढत होतो तेव्हा भक्तांना जेव्हा बघत होतो ना, त्यांच्याकडनं तो उत्साह आम्हाला पण मिळत होता आणि I think तुम्हाला पण जाणवला असेल तो. आणि गाभाऱ्यात गेल्यानंतर तिचा चेहरा बघितल्यानंतर अजून काय हवं असं वाटतं. सो ते सगळं घेऊन आपण खाली आलो आहे आता आणि त्याच्यानंतर पुन्हा थकणार वगैरे तर मला तर वाटत नाही असं काही होईल, त्यामुळेच तो उत्साह आहे.
नक्कीच. पण तुझं पात्र ज्या पद्धतीने आम्ही प्रोमोज बघितले आणि काही आता ग्लिम्से दाखवले आम्हाला, त्याच्यातून की तिची श्रद्धा आहे एकवीरा आईवर आणि याच्यातून संकटातून मात करत, अर्थात आईचा आशीर्वाद आहे तिच्यावर. पण या सगळ्यामध्ये पात्रामध्ये काय काय पैलू आहेत आणि हे तू कशा पद्धतीने ते समोर आणण्याचा प्रयत्न करतेस?
आजच्या काळातली आहे ही तानिया आणि आजच्या पिढीला रिप्रेझेंट करते, एकवीरा आईच्या भक्तांना रिप्रेझेंट करते. आणि प्रोफेशनली बघायला गेलं तर ती आयुर्वेदिक डॉक्टर आहे. आणि जसं तुम्ही बघितलं की खूपच जास्त श्रद्धा आहे आणि ॲक्च्युली एकवीरा आईचे भक्त सगळीकडे पसरलेले आहेत, शेकडो भक्त आहेत आणि त्यांना एकवीरा आईची प्रचिती आली आहे, त्यांना भरपूर भक्तांना प्रचिती आली आहे आणि त्यातलीच एक तानिया म्हणता येईल की जिची एवढी श्रद्धा आहे एकवीरा आईवर की ती तिला संकटातून वाचवण्यासाठी नेहमी तिच्या पाठीशी असते. सो एक भक्तिमय प्रवास म्हणता येईल जो लोकांना नेहमी बघायला मिळेल 28 तारखेपासून.
आणि अनेक गोष्टी तुम्ही शेअर केल्या, ज्या पद्धतीने मयुरीशीही आम्ही बोललो आणि तिनेही सांगितलं तो जो एक प्रसंग आम्ही बघितला ज्याच्यात आई उचलते तानियाला आणि तो तुम्ही ॲक्च्युअल शूट केलेला आहे, तिने तुला उचललं होतं आणि ते सगळं त्या सीनबद्दल सांग आणि तो सीन झाल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला की हे झालेलं आहे?
नाही, खरं तर हॅट्स ऑफ टू हर, कारण खरंच ताकद लागते त्या गोष्टीला. म्हणजे आपण म्हणतो की 10-12 स्टेप्सच चालायचं आहे, पण ते खूप डिफिकल्ट असतं आणि त्यात मी बेशुद्ध अवस्थेत होते, म्हणजे मी पूर्ण वजन तिच्यावर टाकलं होतं आणि तिला मला तसंच्या तसं घेऊन जायचं होतं आणि चेहऱ्यावर भाव अगदी प्रसन्न आणि असे ठेवायचे होते. तर हे खूपच जास्त डिफिकल्ट आहे आणि जेव्हा तिने ते केलं त्यानंतर पूर्ण टीमने तिच्यासाठी टाळ्या वाजवल्यात आणि शी डिझर्व्ज it.
नक्कीच. तू आजवर साकारलेली भूमिका असतील, म्हणजे आजही जेव्हा प्रोमो बघतील तर ते म्हणतील अरे हे काहीतरी नवं बघायला मिळतंय, कारण तोचपणा तुझ्या कामात नाही आहे आणि त्याच्यामुळे ते वेगळेपण समोर येत आहे आणि मला वाटतं याही मालिकेच्या बाबतीत झालं आहे. पण ज्या पद्धतीने श्रद्धा आहे एकवीरा आईवर लोकांची, आपल्या दररोजच्या आयुष्यात अनेक घटना घडत असतात, अनेक तुझ्या आयुष्यात असं काही घडलंय का जेव्हा असं वाटलं की हे देवाने तारलंय आणि ते संकटावर आपण मात केलेली आहे, असं खऱ्या आयुष्यात झालंय?
हो, म्हणजे असे खूप प्रसंग आहेत ॲक्च्युली की जेव्हा आपण देवाची प्रार्थना करतो किंवा देवाचं नाव घेतो आणि त्यांना ते तेवढ्याच गोष्टीने खूप छान वाटतं आपल्याला. जी निगेटिव्हिटी असते आपल्या मनात ती सगळी जाऊन पॉझिटिव्ह वाटायला लागतं, तेवढं पण पुरेसं असतं. अनुभव म्हणता येईल तर कोविड एवढा डिफिकल्ट पिरियड होता आणि माझ्या नशिबात तेव्हा देवाच्या कृपेने, देवीच्या कृपेने म्हणता येईल की जिजाऊ मासाहेबांची भूमिका साकारत होते तेव्हा मी, आणि मला सुद्धा कोविड झाला शूट होता होताच. त्यामुळे मालिका सोडावी लागली, मालिकेत लीप घ्यावी लागली आणि मग दुसऱ्या अभिनेत्रीने पुढे मालिका कंटिन्यू केली. सो तो एक पिरियड असा होता की एकतर खूप मेहनत घेतली होती त्या भूमिकेसाठी आणि अशी भूमिका आता आपल्याला करायला मिळणार नाही म्हणून ते एक दुःख होतं मनात. पण त्या पिरियडमध्ये जर मला कोणी साथ दिली असेल तर ते देवाने दिली असं मी म्हणेन, कारण मी देवाचं नाव घेऊन देवाचा जप करून खूप पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न केला. कारण कलाकारांना मला असं वाटतं की मूव्ह ऑन होणं खूप गरजेचं असतं, की एक भूमिका साकारल्यानंतर दुसऱ्या भूमिकेसाठी मूव्ह ऑन, लवकरात लवकर मूव्ह ऑन होणं गरजेचं असतं. सो त्यासाठी ती ताकद मला देवाकडनं मिळाली असं म्हणता येईल आणि ती एनर्जी मला देवाकडनं मिळाली असं म्हणता येईल.
मला वाटतं आता हे तानिया हे पात्रही लोकांच्या घराघरात पोहोचेल. पण तू अभिनेत्री म्हणून काय करू पाहतेस? कारण आता बऱ्याच वाहिन्या, त्या बऱ्याच वाहिन्यांवर असणाऱ्या बऱ्याच मालिका आणि ही सगळी जी स्पर्धा आहे ती देखील आपण बघतोय. पण त्याच्यात स्वतःचं एक वेगळेपण सिद्ध करण्यासाठी तू तुझ्या परीने काय प्रयत्न सुरू आहेत तुझे?
मी आतापर्यंत जेवढ्या भूमिका केल्या त्याच्यात माझं एक साधं सोपं म्हणजे मी फॉलो करते ते म्हणजे डिरेक्टर, रायटर आणि चॅनल यांच्यावर मी कम्प्लीट ट्रस्ट ठेवते. कारण ते आपण आपल्या भूमिकेचा विचार करत असतो, पण ते सगळे पूर्ण मालिकेचा विचार करत असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं त्यांच्यावर ट्रस्ट ठेवला ना की तुम्हाला करेक्ट मार्ग सापडतो आणि वेगवेगळ्या भूमिकेत तेच तेच दिसत नाही, कारण त्यांनी जे लिहून दिलेलं असतं ते ती त्यांची भूमिका असते, ती त्यांचं कॅरेक्टर असतं. सो ते फॉलो केलं की सगळं व्यवस्थित साध्य होतं असं वाटतं.
आणि मला वाटतं या मालिकेच्या बाबतीत सगळं छान जुळून आलेलं आहे आणि त्याचं फळ जे आहे तुम्हाला मिळेलच आणि जेव्हा मालिका सुरू होईल तेव्हा प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद मिळू देत. तर एकवीरा आईचा
उदो उदो.
खूप धन्यवाद.
Thank you.